नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आता वाजले पहाटेचे पाच. तर इकडं चिऊ परी आणि चिऊचे पप्पा झोपलेले आहेत. तर मी उठलेले व्यायाम करण्यासाठी सकाळी लवकर. तर अशा प्रकारे हर्बल लाईफचं प्रोडक्ट घेतलेलं आहे मी आणि चालू केलेलं आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, काय काय करते, कसं कसं करते. तर फ्रेंड, पूर्णपणे व्यायाम झालेला आहे. तर अशा प्रकारे मी माझा आहार घेतलेला आहे. आत्ता वाजलेले आहेत साडेसहा. साडेपाच वाजल्यापासून ते साडेसहा वाजेपर्यंत पूर्णपणे व्यायाम करतो करते मी. आणि तिथून पुढं बाकीचे रुटीन काय असेल ते नऊ ते दहा या दरम्यान नाश्ता असतो. तर नाश्त्याला काय काय नाही ते व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. आणि ज्यांना कोणाला वजन कमी करायचं असेल त्यांनी नक्की वजन करा, कमी करा, कारण की खूप तब्येत चांगली नसती असं म्हणतात. त्यामुळे मला त्रास होत होता, मला धाप लागणं किंवा कंटाळा येणं, त्यामुळे मी वजन कमी करायला लागले. तर कंटिन्यू व्हिडिओ बघा.
ते साहेब का टाक्याला. मित्रांनो, आमच्या घरी एक बोळीत कुत्री आहे. कुत्रीला पिली झाली ती. तर तुम्हाला दाखवते. आज रविवार आहे आणि शाळेला माझ्या सुट्टी आहे.
तर मित्रांनो, हे बघा पिली, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ पिली ती, आठ नऊ पिली ती. अजून डोळे बी उघडलेले नाही तर.
मम्मी.
व्या बघू काय मिळलं. होय, त्याच्यात तुला तुला काय मिळायची
मम्मी पप्पा चिवच खायलेत.
हो? लेकरांना आणलेल्या वस्तू आपण खाऊ नयेत, लहान नाहीत डाळ खायला.
मला तर आणलं, तुला आणलं नाही.
आणि शेंगपूजा कोणाला आणली?
ती मला आणली.
आणि मग तिला आणलंय काय नेम नेमकं आणाय कोणाला गेलता? स्वतःसाठी आणाय गेलता का तिच्यासाठी आणाय गेलता?
या दोघींच ते.
हम्म
किती कडे
पाणी पाजा त्यांना.
अंदर
मला नव्हते दिदी दिदी दिले ते.
चो काय पाहिजे? पाणी. चला पाणी देऊ. जा तिला पाणी आण.
पाण्याला पडत ते डाळ. घड्याळ पडलं काय? घड्याळ आहे काय? यो.
भांडे कुंडीत नेलं. आयो आयो तिथं आपल्या माहीला मी कुत्री दाखवली. कुत्री.
येऊ दे, काय खाते काय? काय झालं? अगं ती जाती, काय करत नाही. हां, ती ती पिलांकडे चालली ती. हो हा, न्यूट न्यूट आहे. हा हाय चिव्या, ए चिव्या, काय खाल्लं बघू बघू. अरे खात असतात का? ए बापू चिव्या, ए ए ए बाई, काय हा प्रकार? चिवला माझा ताप आली आली होय. कशाला नाही काय बाबा, शाळेत जायचं नाही का? ती पिली बघत बसली.
मम्मी, अगं ती कुत्री ना कुठे गेली सांगा? त्या नंदिनीच्या मम्मीकडे बाळ बघायची
होय,
तिला चावली.
इकडे आता शाळेत जायचं.
काय
हां, शाळेत किती वाजता यायचं?
पाच.
पाच वाजता. अगे अकरा वाजता दोन तासात माघारी येतीच आणि पाच वाजता म्हण. हां, पट अशी जातीच ना अशी तीच. माझं काम होस तर तर माघारी येतीच. ही गाणं आमचं चालूच आहे.
मम्मी, नको गप्पा नको.
हां, तर मित्रांनो, तर हे खूप छान असं गिफ्ट आलेलं आहे. आता कुणासाठी गिफ्ट आहे तर व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही. लय चिकट टेप लावलाय पॅक. त्यात काय आहे? आता काय करावं, लय पॅक ह्यांनी पार्सल पॅक केलेलं आहे.
तर बघू शकता खूप छान असे कानातले आहेत. तर हे माझ्यासाठीच आहे म्हणायचं गिफ्ट. हे बघा,
काय आहे ते?
हा हे मिनी गळ्यातलं आहे, मिनी मंगळसूत्र.
काय
हे बघा
चेक कर.
असे दोन मिनी गळ्यातलं आहेत बघा. हे बघा
दोन्ही हातात धरून दाव बरं. तिथं वाकडं काय झालंय याला?
कुठं हे साखळी आहे.
वाकडं धरले तरी बी दोन्ही बी. हम्म.
आता खूप छान असं अजून गिफ्ट आहे, इतकं मस्त आहे, तुम्हाला तर इतकं आवडणार आहे. हे बघा कसं आहे डोरलेची डिझाईन वन ग्रॅम मध्ये आहे हे गळ्यातलं.
कोणतं वन ग्रॅम काय आहे?
ही आहे बत्तीस इंची गळ्यातलं. हे बघा गळ्यात घालून दाखवू का तुम्हाला. असे दोन गळ्यातले. तर मित्रांनो हे काय पार्सल मला आलेलं नाही, हे कस्टमरचं आहे. दोन कोंबो मागवलेले आहेत त्यांनी, तर दोन्ही कोंबो आलेले आहेत. मैत्रिणीचं पार्सल आहे. तर तुम्हाला पण जर पाहिजे असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. हा नंबर आहे, त्या नंबरवर दोन्ही गळ्यातले किंवा जे तुम्हाला ह्यातलं जर आवडलं, हे तर खूप छान डिझाईन आहे बघा. ही माझी चॉईस आहे डोरलेंची, किती छान आहे सांगा. आणि नक्की कमेंट करून सांगा की कशी आहे ज्वेलरी. वन ग्रॅममध्ये आहे आणि हा पूर्ण कोंबो आहे. एक मिनी गळ्यातलं हे, त्याच्यावर कानातले आणि हा गंटन, असा हा कोंबो आहे पूर्ण. तर तुम्हाला बी ऑर्डर करायची असेल तर तुम्ही नंबर बघितलाय पंच्याण्णव बावन्न झिरो सात वीस सोळा ह्या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा.
चो दीदीला आणायला जायचं, दीदीला आणायला जायचं. चला, शाळेचं शाळा सुटली असेल. हां, यायचं आणायला. ए धर गं, आलो मी परीला घेऊन.
हां.